नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. हिंदू पंचांगानुसार shravan महिन्याला सुरुवात झाली आहे. shravan म्हणजे भगवान शिवाचा अत्यंत प्रिय असा महिना. या महिन्यात विशेषतः श्रावणी सोमवार आणि Shivamuth यांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पण नक्की काय आहे ही Shivamuth, ती कशासाठी वाहतात आणि कोणती Shivamuth कधी वाहायची, या सर्व प्रश्नांची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. shravan mahina म्हणजे भक्ती, उपवास, शिवपूजा आणि शुद्ध सात्विकतेचा संगम. हिंदू धर्मात हा महिना भगवान शंकराला समर्पित मानला जातो. या महिन्यात अनेक व्रते, सण, अनुष्ठान, रुद्राभिषेक, जलाभिषेक आणि विशेषतः सोमवारी शिवपूजन केलं जातं. हिंदू पंचांगानुसार shravan महिन्याची सुरुवात ही 25 जुलै 2025 रोजी झाली असून हा पवित्र महिना 23 ऑगस्ट 2025 रोजी संपणार आहे. shravan mahina भगवान शिवाला समर्पित असून या महिन्यातील प्रत्येक सोमवार विशेष पूजनासाठी अत्यंत शुभ मानला जातो. यंदा shravan महिन्यात एकूण 4 सोमवार आहेत. 28 जुलै, 4 ऑगस्ट, 11 ऑगस्ट आणि 18 ऑगस्ट या चारही सोमवारी शिवभक्त विविध प्रकारची व्रते, उपवास आणि विशेष पूजा करून भगवान शंकराची कृपा मिळवण्याचा प्रयत्न करतात. विशेषतः या दिवशी शिवलिंगावर Shivamuth अर्पण करण्याचा धार्मिक संकेत आहे. मित्रांनो, Shivamuth म्हणजे काही विशिष्ट पवित्र वनस्पतींची एकत्रित मूठ जी shravan सोमवारी भगवान शिवाला अर्पण केली जाते. ही एक प्रकारची पारंपरिक नैवेद्य सदृश अर्पण आहे, ज्यामध्ये वनस्पतींच्या नैसर्गिक ऊर्जेचा उपयोग करून शिवतत्वाशी आध्यात्मिक संपर्क प्रस्थापित केला जातो. या वनस्पती स्वतःमध्ये औषधी गुणधर्म, कंपनात्मक ऊर्जा म्हणजेच व्हायब्रेशनल एनर्जी आणि धार्मिक पवित्रता बाळगतात. त्यांची एकत्रित मूठ करून ती श्रद्धेने शिवलिंगावर अर्पण केली जाते. शिवामूठमध्ये सामील केलेल्या वनस्पतींपैकी काही प्रमुख घटक म्हणजे बिल्वपत्र, दुर्वा, आघाडा, दत्तुरेचे फूल, अपराजिता, कनेर, तुळस, भुईकवळा, नागरमोथा, कुश, तांदूळ तसेच कुंकू आणि हळद. या प्रत्येक वनस्पतीचा एक विशिष्ट अर्थ आणि ऊर्जा आहे. उदाहरणार्थ बिल्वपत्र हे भगवान शंकराचे अत्यंत प्रिय पान मानले जाते, तर तुळस आणि दुर्वा पवित्रतेचे प्रतीक आहेत. या वनस्पतींच्या माध्यमातून भक्त आपल्या भावना, प्रार्थना आणि आस्था व्यक्त करतात. अशा प्रकारे Shivamuth ही केवळ वनस्पतींची मूठ नसून ती श्रद्धा, निसर्ग आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम असतो. या प्रत्येक वनस्पतीची एक विशिष्ट ऊर्जा, कंपन आणि औषधी गुणधर्म असतात. या सर्वांचा एकत्रित उपयोग शिवपूजेसाठी केल्याने अनेक आध्यात्मिक आणि आरोग्यविषयक लाभ मिळतात. शिवामुठीचे महत्त्व काय ते जाणून घ्या. Shivamuth अर्पण करणे ही केवळ एक धार्मिक कृती नसून ती एक आध्यात्मिक साधना देखील आहे. या कृतीतून भक्त शिवतत्वाशी थेट संपर्क साधतात.
शिवामूठमध्ये असलेल्या वनस्पतींमध्ये नैसर्गिक सकारात्मक ऊर्जा असते, जी शिवलिंगावर अर्पण केल्याने त्या ऊर्जेचा प्रसार भक्तांच्या जीवनात होतो. या ऊर्जेमुळे वातावरण शुद्ध होते आणि मन स्थिर होते, ज्यामुळे मानसिक शांती प्राप्त होते. त्यामुळे ही पूजा केवळ श्रद्धेचा भाग नसून ती विज्ञानाशी जोडलेली ऊर्जा साधना देखील ठरते. Shivamuth अर्पण करण्याचे अनेक फायदे मानले जातात. यातून मानसिक शांती मिळते, ग्रहदोष शांत होतात, कर्जमुक्तीचा मार्ग मोकळा होतो आणि आरोग्य सुधारते. शिवाय नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, शत्रूंचा त्रास दूर होतो आणि घरात शांती, समाधान व समृद्धीचा वास निर्माण होतो. या विधीमध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहणं अत्यंत फलदायी मानलं जातं, कारण मंत्र जपामुळे पूजेला अधिक ताकद आणि स्पंदन प्राप्त होते. अशा प्रकारे Shivamuth अर्पण ही एक शक्तिशाली आणि फलप्रद आध्यात्मिक प्रक्रिया ठरते. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कधी कोणती Shivamuth वाहायची. मित्रांनो, shravan महिन्यातील प्रत्येक सोमवार एक विशिष्ट उद्देशासाठी समर्पित असतो आणि त्या त्या दिवशी अर्पण केली जाणारी Shivamuth त्या उद्देशाशी सुसंगत वनस्पतींनी बनवलेली असते. यंदा पहिला सोमवार 28 जुलै 2025 रोजी आहे आणि या दिवशी Shivamuth अर्पण करून मानसिक शांती व मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना केली जाते. यासाठी बिल्वपत्र, तुळस आणि दुर्वा या वनस्पती वापरल्या जातात, कारण या वनस्पती मन स्थिर करणे, भक्तिभाव वाढवणे आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे यासाठी उपयुक्त मानल्या जातात. दुसरा सोमवार 4 ऑगस्ट 2025 रोजी आहे, ज्याचा उद्देश रोगनिवारण व उत्तम आरोग्य प्राप्त करणे हा आहे. या दिवशी भुईकवळा, कुश आणि नागरमोथा यांसारख्या औषधी वनस्पतींचा समावेश असलेल्या शिवामुठीचा उपयोग केला जातो. या वनस्पतींमध्ये शरीरशुद्धी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याची आणि शरीरातील दोष दूर करण्याची क्षमता असते, म्हणून त्या शिवपूजेत विशेष स्थान मिळवतात. तिसरा सोमवार 11 ऑगस्ट 2025 रोजी येतो आणि तो कर्जमुक्तीसाठी महत्त्वाचा मानला जातो. यासाठी आघाडा, दत्तुरेचे फूल आणि कनेर या वनस्पती वापरल्या जातात, ज्या नकारात्मक ऊर्जा दूर करत आर्थिक अडचणींवर मात करण्यास मदत करतात. चौथा आणि अंतिम सोमवार 18 ऑगस्ट 2025 रोजी येतो आणि तो शत्रुनाश व समृद्धीसाठी उपयुक्त मानला जातो. या दिवशी भांग, कुश आणि बिल्वपत्र वापरून Shivamuth अर्पण केली जाते. या वनस्पतींमुळे वातावरणातील नकारात्मक शक्ती दूर होतात आणि घरात शांती व समृद्धी नांदते. पूजेच्या वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सतत करत राहिल्यास पूजेला अधिक आध्यात्मिक बळ प्राप्त होतं. मंडळी, shravan महिन्यातील Shivamuth ही एक अतिशय पवित्र आणि प्रभावी पूजा पद्धती आहे. योग्य वनस्पती, योग्य भाव आणि मंत्र जपासह ही पूजा केली तर निश्चितच तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतील. भगवान शंकर तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं कल्याण करो हीच प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. हर हर महादेव.